कधी कधी आपलं आयुष्य अगदी सुरळीत, शांत वाटतं, पण त्या शांततेखाली अनेक भावनांचे वादळ दडलेले असतं. जेव्हा सगळं ठीक चाललेलं असतं, तेव्हाच नियती नकळत एक वळण घेते. कधी वेळ बदलतो, कधी माणसं बदलतात, पण काही प्रश्न मनात कायम घर करून राहतात. खरंच सगळं ठीक आहे का? जीवनात अशा काही क्षणांना सामोरं जाताना आपण एका कठीण वळणावर पोहोचतो, जिथं प्रेम, शंका आणि एकटेपणाचं सावट यांचं भयंकर मिश्रण असतं. ही गोष्ट आहे श्वेताची, एक साधी प्रेमळ पत्नी, जिला फक्त तिच्या नवऱ्याच्या मनात डोकवायचं होतं, पण तो मात्र हळूहळू तिच्यापासून दूर जात होता. मी श्वेता, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील एक फार जिव्हाळ्याची आणि वेदनादायक गोष्ट सांगणार आहे, ती माझ्या नवऱ्याची. माझा नवरा वयाने थोडा मोठा होता. गोष्ट आहे साधारण 7 वर्षापूर्वीची. आम्ही त्यावेळी एका भाड्याच्या घरात राहत होतो. भाडं होतं फक्त 2000, पण त्या छोट्याशा घरातही एक प्रकारचं सुख होतं, कारण आम्ही दोघं एकत्र होतो. आम्हाला मूल बाळ नव्हतं. माझा नवरा बस चालवायचा. दिवस रात्र मेहनत करून घरी पैसे घेऊन यायचा. तो खूप कष्टाळू होता हे खरं आहे, पण काही काळानंतर त्याच्या वागण्यात एक वेगळंपण जाणवायला लागलं. तो उशिरा यायचा, घरात लक्ष कमी लागायचं आणि आवश्यक गोष्टीकडे दुर्लक्ष करायचा. घाईघाईने जेवण करायचा, कधी बोलायचा नाही आणि लगेच निघून जायचा. एक दिवस माझ्या मनात विचार आला, असं तो का वागतोय? काहीतरी लपवत आहे का? शंका वाटू लागली होती, पण प्रेम आड यायचं. एक दिवस मी संध्याकाळी त्याला झोपताना थोडं अलगदपणे विचारलं, सांग ना, तुला काही होतंय का? तू असं का वागतोस? घरात लक्ष का देत नाहीस? त्याने डोळे मिटले आणि केवळ एवढंच उत्तर दिलं, तुला काय कमी आहे? मी काय बाहेर काय करतोय ते विचारू नकोस. मला टेन्शन आहे, मला त्रास देऊ नको. ते ऐकून माझं मन सुन्न झालं. मी काही त्रास दिला होता का? मी तर फक्त त्याला समजून घ्यायचा प्रयत्न करत होते. प्रेमाने पुन्हा विचारलं, कसलं टेन्शन आहे? मला सांगशील का? मी तुझ्यासोबत आहे. तो काहीच बोलला नाही, फक्त थोडा वेळ शांत राहिला आणि म्हणाला, माझं काहीच नाही, तू झोप, मी आहे ना इथेच. मी त्याच्या शेजारी झोपले, पण डोळा लागेच ना. मनात प्रश्नांचे काहूर उठले होते. त्या रात्री मी एकटी होते. जरी तो माझ्या शेजारी झोपलेला होता, तरी त्या रात्री काहीतरी वेगळं घडलं. मी झोपेत असताना तो हळूच माझ्याजवळ येऊन बसला. एक क्षण आणि त्याने मला मागून घट्ट मिठीत घेतलं. त्या मिठीत काहीतरी वेगळं होतं. एक आपुलकी, एक शांततेचा श्वास आणि कदाचित मनातली सगळी गुंतागुंत विसरणारी ऊब. मीही हळूच त्याच्या मिठीत शिरले. कितीतरी दिवसांनी आमचं नातं पुन्हा एकदा जिवंत झालं होतं. ती रात्र आमच्यासाठी खास ठरली. कदाचित खूप दिवसांनी आम्ही एकमेकांशी पुन्हा मनाने जोडले गेलो होतो. त्याच्या स्पर्शात एक हळवं आश्वासन होतं, मी अजून तुझा आहे.
सकाळ झाली. माझं अंग अजूनही थकलेलं होतं. रात्री ज्या प्रकारे त्यांनी मला आनंद दिला त्यामुळे मला नीट चालताही येत नव्हतं. पण मन मात्र शांत आणि समाधानी होतं. तो लवकर उठला, काही न बोलता हळूच निघून गेला. नेहमीसारखाच, पण आज त्याच्या चालण्यात एक वेगळा सोज्वळपणा होता. माझं मन आता पुन्हा त्याच्यावर विश्वास ठेवू लागलं होतं. कदाचित तो खरंच कामाच्या तणावाखाली होता. कदाचित मीच त्याच्या वेदना ओळखू शकले नव्हते. त्या दिवशी मी पुन्हा घरातली सगळी कामं शांतपणे केली, एक वेगळी ऊर्जा घेऊन. मनात एकच भावना होती, कधीकधी नात्यांना थोडं वेळ द्यावा लागतं आणि समजून घ्यावं लागतं. मी माझ्या नवऱ्याला कोणताच टेन्शन द्यायचं नाही असं ठरवलं होतं. मी सर्व घरातलं जे जे महत्त्वाचं साहित्य घेऊन येत असायचे. लागणाऱ्या सर्व गोष्टी मीच पाहत होते. एका दिवशी माझा नवरा म्हणाला, मी आज रात्री येणार नाही, माझ्या मित्रासोबत मी बाहेर चाललो आहे. मी म्हणाले, ठीक आहे, परंतु मी एकटीच आहे घरी, तुम्हाला काळजी वाटत नाही का? तेवढ्यात तो म्हणाला, घाबरू नकोस, काही जर वाटलं तर मला फोन कर, मी सकाळी लवकर येईल. असं म्हणून तो तेव्हाच निघून गेला. नंतर त्याने मला फोन केला नाही आणि रात्री मी घरी एकटीच होते. झोपताना मला खूपच भीती वाटू लागली, म्हणून मी शेजारी राहणाऱ्या अलकाला म्हणाले, अगं माझ्यासोबत झोपायला ये, माझा नवरा आज घरी नाही आहे आणि मला खूप भीती वाटते. तेवढ्यात अलका म्हणाली, अगं माझ्या नवऱ्याची तब्येत खूप खराब आहे, मला शक्य नाही, त्यामुळे मला येता येणार नाही. एक काम कर की मी विक्रमला पाठवून देते. असं म्हणून तिने तिच्या मुलाला पाठवून दिलं. तिचा जवान मुलगा हा 18 वर्षाचा होता आणि तो नुकताच 12वीला गेला होता. तो त्याचे पुस्तक वगैरे घेऊन आला. म्हणाला, आंटी तुम्ही झोपा, मी आहे. असं म्हणून तो अभ्यास करू लागला. मी म्हणाले, तुला झोप आल्यानंतर तूही झोप, मी थोडंसं झोपते. दिवसभर काम केल्यामुळे मला कंटाळा आला आहे. मी झोपले आणि झोपेमध्येच नंतर मी माझ्या अंगावरती कोणाचा तरी स्पर्श, हात फिरतोय असं मला भास झाला. मी डोळे उघडून पाहिलं तर विक्रम हा अभ्यास करत होता. मला वाटले मला स्वप्न पडले आहे, त्यामुळे मी पुन्हा झोपले आणि त्यानंतर मला एक स्वप्न पडलं. त्या स्वप्नामध्ये गर्द सायंकाळी मी एकटीच खोलीत होती. टेबलवरची पुस्तकं एकीकडे ठेवून विक्रम जवळ आला. त्याच्या डोळ्यात विचित्र गडद शांतता होती. काहीही न बोलता त्याने माझ्या हातावर हात ठेवला आणि हलक्या स्पर्शाने माझ्या मनाचा ठाव घेतला.
त्याचा हात अंगावरून अलगद फिरू लागला आणि माझं संपूर्ण अंग एक वेगळीच थरथर अनुभवू लागलं. हळूहळू त्याने माझं अंग कवेत घेतलं. त्याचा प्रत्येक स्पर्श अनोळखी पण आकर्षक होता. माझं मन गोंधळलं. ही भावना चुकीची होती का, की माझ्या आत लपलेल्या काहीतरी अपरिभाषित ओढीची अभिव्यक्ती? त्याच्या स्पर्शात एक जबाबदारी नव्हती, पण एक उत्कटता होती. त्याने माझ्या साडीच्या घडी हलक्या हाताने बाजूला केली, माझे पाय अलगद उचलून घेतले आणि त्याने मला अगदी आपल्या कवेत घेतलं. माझं वय, माझा अनुभव सगळं क्षणभर मागे पडलं. मी फक्त एक स्त्री होते, एक अशी स्त्री जी खूप दिवसांनी पुन्हा स्पर्शाची ओढ अनुभवत होती, कुणाच्या जवळकीची, ओलाव्याची आणि कदाचित प्रेमाची. विक्रम मला जोराने मारू लागला होता आणि माझे मला पालथं करून पूर्ण मागून पुढून त्याने फाडून टाकले. मी एवढ्या काळात काय शोधत होते? प्रेम, अंधार की एक छोटासा क्षण जिथे मी पूर्णपणे विसरून स्वतःला कुणाच्या मिठीत हरवू शकते? ते स्वप्न होतं, पण ते क्षण खरे वाटले. आणि जेव्हा मी झोपेतून उठले तेव्हा त्याने माझ्या अंगावरती घट्ट दह्याच्या पिचकारी मारल्या होत्या आणि तशीच साडी फेकून जाऊन झोपला. मी उठून पाहते तर विक्रम हा झोपला होता. मला वाटले पुन्हा माझ्यासोबत स्वप्न पडलं आहे, परंतु यावेळेला माझं अंग दुखत होतं म्हणून मी पुन्हा अंगावरती विस्कटलेली साडी नीट घेतली आणि एक झोपी गेले. सकाळी उठताना मला खूपच त्रास झाला. मी लवकर उठून बाथरूममध्ये गेले. पाहते तर माझं पूर्ण अंग हे लाल झालं होतं. मला काहीच समजत नव्हतं. मला काहीतरी शंका येऊ लागली होती. नंतर मी विक्रमला बोलावून घेतलं आणि विचारलं, विक्रम, रात्री कोणी आलं होतं का? विक्रम म्हणाला, कोणी नाही. का हो? नाही. अरे मग तू रात्रभर काय केलंस? मी विचारल्यानंतर सागर म्हणाला, काही नाही, मी थोडा वेळ अभ्यास केला आणि नंतर झोपल्यानंतर मला माहिती नाही काय झालं ते. मला काय करावं हेच कळेना. त्यानंतर मी म्हणाले, ठीक आहे, जा तू. आणि मी माझ्या नवऱ्याला फोन केला. माझा नवरा हा कोणाला तरी बोलत होता. मला काहीच कळेना माझ्यासोबत काय चालू आहे. आणि नंतर त्याने फोन मला केला आणि म्हणाला, बोल, मी घरी येतोय. असं म्हणून त्याने फोन ठेवला. तासाभराने माझा नवरा घरी आला आणि मी त्याला विचारले, तुम्ही कुठे गेला होता? मित्रासोबत, तो म्हणाला. एका ठिकाणी पार्टी होती म्हणून गेलो होतो. आणि मी म्हणाले, ठीक आहे, असू द्या. मी जेवण वगैरे नवऱ्याला वाढले आणि तो जेवण करून पुन्हा कामासाठी बस घेऊन निघून गेला. मला कुठेतरी माझ्या नवऱ्यावरती शंका येत होती, विक्रमवरती हे मला थोडासा डाऊट येत होता. कारण जर मला स्वप्नामध्ये घडलेलं हे स्वप्न असेल तर माझं अंग आणि पूर्ण शरीर सर्व दुखण्याची काय गरज?
म्हणूनच मला विक्रमवरतीही संशय येऊ लागला होता. परंतु विक्रम काही सांगायला तयार नव्हता. म्हणूनच मी एक प्लॅन केला. मी पुन्हा माझ्या नवऱ्याला विचारले, आता तुमची पार्टी नंतर केव्हा आहे? तो म्हणाला, का विचारते? मी म्हणाले, काही नाही. तो म्हणाला, कधीही असते, मी तुला सांगेन ना मग. मी फक्त वाट पाहत होते, माझा नवरा रात्रभर कधी बाहेर जातोय आणि मी पुन्हा विक्रमला झोपायला कधी बोलावते. या वेळेला मी पूर्ण प्लॅन केला होता. आता मला वाटले तसेच झाले. एके दिवशी माझा नवरा म्हणाला, अगं मला एका ठिकाणी ट्रिपचं भाडं लागलं आहे, मला वेळ लागेल, पहाट होईल, तर तू जेवण करून झोप. आणि मला जे हवं तेच झालं. पुन्हा मी शेजारच्या अलकाला म्हणाली, अगं झोपायला येतेस का? ती म्हणाली, अगं तुला तर माहीत आहे ना, एक काम करते, विक्रमला पाठवते. मी म्हणाले, बरं पाठव विक्रमला. पाठव म्हणताच विक्रम पुस्तकं घेऊन तयार होताच तो लगेच म्हणाला, आलोच. आणि म्हणाला, तुम्ही झोपा, मी अभ्यास करतो. असं जेव्हा तो मला म्हटल्यानंतर मी म्हणाले, बरं ठीक आहे, एक काम करते, तुला पाणी वगैरे हवं आहे का विक्रम? तो म्हणाला, नको, मी जेवण करून आलो आहे. मी उठले आणि म्हणाले, मी आलेच. असं म्हणून मी बाथरूममध्ये गेले. बाथरूममधून बाहेर आले आणि गुपचूप माझा मोबाईल व्हिडिओ रेकॉर्डिंग ऑन करून मी कपाटाच्या वरती ठेवला. विक्रमला माहीतच नव्हता आणि जागेवरती झोपले. मी झोपण्याचं नाटक केलं. मी जागेच होते. मला वाटलं तेच झालं. विक्रम हळूच उठला आणि शांतपणे माझ्याजवळ येऊन बसला. त्याच्या डोळ्यात काहीतरी वेगळंच होतं. ओढ, उत्कंठा आणि हलकासा गोंधळ. एक क्षण शांततेत गेला आणि मग त्याने माझ्या झांपरकडे हात नेला. हळूवारपणे बटन उघडत त्याचे हात माझ्या अंगावरून फिरू लागले. त्या स्पर्शात काळजीही होती आणि आतून पेटलेली भावनासुद्धा. त्याच्या स्पर्शाने माझ्या अंगावरचे गरम गुबगुबीत उभार थरथरू लागले. ते क्षण जणू थांबून राहिले होते. त्याने माझ्या ओठांवर अलगद ओठ टेकवले आणि थोड्याशा आवेगाने त्यांना चावू लागला. मी काही बोलले नाही, पण मन मात्र थरारून गेलं होतं. पण त्याचवेळी त्याच्या हाताने पुन्हा माझ्या शरीरावर खाली सरकत हलकेच मला पाठीवर झोपवत माझे पाय वर घेतले. साडी हळूच वर झाली आणि पुन्हा तो माझ्या शरीरात सामावून घेत माझ्या प्रत्येक श्वासाला प्रतिसाद देऊ लागला. त्याची हालचाल तीव्र झाली, पण त्यामागे फक्त शारीरिक इच्छाच नव्हती, त्यामागे एक अनोखी भावना होती. तुटक पण मनापासून. मला जाणवत होतं, ही रात्र काही वेगळी आहे. ती माझ्या आठवणीत कायम राहील. तो जोरजोराने मारू लागला. मला सर्व काही समजत होतं, परंतु मी काहीच बोलले नाही आणि तेवढ्यात मी डोळे उघडले. विक्रमने लगेच हडबडून मला पाहिलं आणि त्याला काय करावे काहीच कळेना. तो गुपचूप उठला. त्याने पॅन्ट वरती घेतले आणि गुपचूप जाऊन पुस्तक घेऊन बसला.
साडी व्यवस्थित केली आणि त्याच्याजवळ जाऊन बसले आणि त्याला म्हणाले, हे काय करत होता? काही नाही म्हणून विक्रम घरातून बाहेर जाऊ लागला. मी त्याला ओढले आणि म्हणाले, तुला काय करायचं आहे मला सांग. असं म्हणून मी हळूच त्याच्या कमरेजवळ हात नेला आणि अलगद त्याची पॅन्ट खाली केली. विक्रमच्या नजरेत आणि शरीराच्या हालचालीतून मला स्पष्ट जाणवत होतं की तो त्या क्षणी मला पूर्णपणे अनुभवायचं स्वप्न मनात बाळगून बसला होता आणि तो खूपच घाबरला होता. त्याला काय करावे हेच कळत नव्हतं. मी त्याला म्हणाले, तू माझ्यासोबत जवळ येऊन माझी साडी वरती करून तू काय करत होतास? हेच शिकवलं आहे का तुला? अभ्यास करत होतास ना? तो म्हणाला, काही नाही. मी असं करून त्याला काहीच बोलता येत नव्हतं. तो खूपच घाबरला होता. म्हणून मग मी त्याला म्हणाले, बरं झोप. असं म्हणून मी उठून त्याला झोपवले. सकाळी उठून पाहिलं तर विक्रम लवकरच उठून घरी निघून गेला होता. मी उठले, कपाटावरचा मोबाईल घेतला आणि मोबाईलमध्ये पाहिलं. मोबाईलमध्ये सर्व काही रेकॉर्ड झालं होतं. हीच गोष्ट मी अलकाला घरी बोलावलं आणि तिला दाखवलं. विक्रमला खूप मारलं. नंतर विक्रम माझ्याकडे झोपायला जरी आला तरी त्याने माझ्यासोबत असं काहीही केलं नाही. त्यालाही चांगली अद्दल घडली होती. तो जास्त मोठा मुलगा नव्हता, तो फक्त 12वीला होता. त्यामुळेच त्याला अद्दल म्हणून मी फक्त त्याच्या आईला सांगितलं. त्याच्या आईने त्याला खूप मारलं. ही गोष्ट मी माझ्या नवऱ्याला सांगितली असती तर खूपच भांडण झालं असतं, परंतु मीही नवऱ्याला सांगितलं नाही, कारण मला माझ्या नवऱ्यावरती संशय येत होता. म्हणून एके दिवशी नवरा आंघोळ करत असताना मी त्याचा मोबाईल घेतला आणि मोबाईलमध्ये पाहिलं तर त्याच्या मोबाईलमध्ये एका मुलीसोबत त्याचे फोटो होते, गार्डनमध्ये फिरायला गेलेले, हॉटेलमधले. ते पाहून मला धक्काच बसला. मी त्याला विचारणार तेवढ्यात तो बाहेर आला आणि म्हणाला, अगं मोबाईलमध्ये काय करतेस, इकडे दे. आणि आवरलं आणि चटकन तो कामावरती निघून गेला. मला खूपच राग येत होता. माझा नवरा हा चक्क मला फसवत होता. तो बाहेर रात्रदिवस काम न करता हे काम मुलीसोबत त्याचं लफडं होतं. तो तिला घेऊन फिरत असायचा. आणि असं झाल्यानंतर एका दिवशी मला म्हणाला, अगं मला मित्रासोबत फिरायला बाहेर जायचं आहे, 5 दिवस लागतील, आम्ही बाहेर खूप लांब चाललो आहोत. मी म्हणाले, ठीक आहे. मी रागातच होते. मी माझ्या नवऱ्याला घटस्फोट देऊ का असा विचार करतच होते आणि असा घटस्फोट देऊन मी माझ्या आईला आईवडिलाकडे जाण्याचा विचार करत होते. परंतु मी नंतर विचार केला, घटस्फोट दिल्यानंतर तर मी माझ्या आईवडिलासोबत किती दिवस राहणार, ते तरी मला किती दिवस सांभाळतील, शेवटी मी एकटीच राहणार. त्यामुळे मी माझ्या नवऱ्याला अद्दल घडवण्याचा प्रयत्न केला, परंतु 5 दिवसानंतर माझा नवरा वापस आला नाही. नंतर मला समजले की तो आता ज्या ठिकाणी फिरायला गेला आहे त्या ठिकाणी त्याला पोलिसांनी अटक केली आहे. नंतर ही गोष्ट मला पेपरमध्ये समजली.
पेपर वाचल्यानंतर मला कळाले की त्या मुलीला माझ्या नवऱ्याने फिरायला नेऊन तिकडून एका गडावरून ढकलून दिलं आहे. ती मुलगी राहिली नाही. त्याला त्याबद्दल त्याला पोलिसांनी अटक केली आहे. आता तो सुटू शकत नाही. त्याला खूप मोठी शिक्षा झाली होती. माझ्या नवऱ्याने मलाही फसवलं आणि एका निष्पाप मुलीचाही बळी घेतला होता. आणि तो जेव्हापासून त्या मुलीसोबत लफडं करत होता तेव्हापासून त्याच्या वागण्यात आणि बोलण्यात खूपच फरक पडला होता. हे मी अनुभवलं होतं. तो थोडासा वेगळाच वागत होता. थोडासा त्याच्या डोक्यावरती परिणाम झाल्यासारखा, मानसिक रोगी असल्यासारखा वागत होता. आणि हेच मला खूप संशयित वाटत होतं. मला खूप दुःखही वाटू लागलं की मी माझ्या नवऱ्याला घटस्फोट तर देणारच होते, परंतु त्याने मला एका मुलीचाही जीव घेतला आहे ऐकून मला तर खूपच राग येऊ लागला. त्यामुळे मी त्याला पाहायला गेले नाही. तो कुठे आहे, काय करतो याचं मला काहीच देणं घेणं नाही असं म्हणून मी थेट माझ्या आईवडिलाकडे निघून आले. आता मी माझ्या आईवडिलापाशी राहते आणि मी स्वतःचा एक वडापावचा व्यवसाय चालू केला आहे. मी आईवडिलाच्या घरात राहून छोटा व्यवसाय चालू केला आहे. त्यांनाही थोडा पैशाचा हातभार लावत आहे. इथून पुढे माझं आयुष्य मी अशाच पद्धतीने घालवणार आहे याचा मीही निर्णय देखील घेतला. माझ्या नवऱ्याने केलेले कृत्य मी तुम्हाला सांगितलं. अशा पद्धतीचा होता तो, किती माझ्यावरती प्रेम करत होता, त्याने माझा किती विश्वासघात केला, या सर्व गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. तुमच्यासारख्याच माझ्यासारख्या अशा अनेक मुली अशा प्रकारच्या गोष्टींना बळी ठरत असतात. त्यामुळे या प्रसंगातून एकच शिकवण घ्यायला हवी, कोणत्याही नात्याला किंवा व्यक्तीला अतिमहत्त्व देऊ नये. कोणतीही गोष्ट अतिरेकी होऊ लागली की त्याचे परिणाम गंभीर असू शकतात. म्हणून जर तुमचा नवरा काहीतरी संशयास्पद वागत असेल किंवा त्याच्याविषयी तुमच्या मनात शंका असेल तर ती स्पष्टपणे बोलून द्यायला हवी. अशा गोष्टी लपून न ठेवल्यास पुढे एखादा अनर्थ होण्याआधीच प्रश्न सुटू शकतो. संवाद हा कोणत्याही नात्याचा खरा आधार असतो. त्यामुळे नात्यामध्ये स्पष्टता आणि विश्वास राखणे अत्यंत गरजेचे आहे. मित्रांनो, तुम्हाला या कथेमधून काय वाटलं, काय शिकायला मिळालं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.